नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी तुम्हाला आज एक राजस्थानी रेसिपी म्हणजे राजस्थानी पंचमेल दालची रेसिपी दाखवणार आहे. खूप सोपी आहे आणि आपण ती रेसिपी पाहूया, सामान पाहूया, रेसिपी पाहूया. थोडीशी वेगळी पद्धत आहे. चला तर मग, पंचमेल दाल म्हणजे 5 प्रकारच्या डाळी. या 5 प्रकारच्या डाळी मी शिजवून हे करून घेतल्या, त्याला रवी लावून घेतलेली आहे. या 5 प्रकारच्या डाळींमध्ये तुरीची डाळ, चण्याची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, मसुरीची डाळ. तर उडदाची डाळ सालीची वापरतात ते, पण सालीची नाही मिळाली तर मी पांढरी घातली आणि मुगाची डाळ सालाची होती म्हणून ती मुगाची सालाची डाळ मी घरात घातली आहे त्यामध्ये. तर आता आपल्याला ही पंचमेल दाल आपली तयार आहे आणि ही घट्ट असते, हिला खूप असं हे नाही करत, म्हणजे याला असं खडी दाल पण म्हणतात. हे बघा, यामध्ये तुम्हाला डाळीचे दाणे दिसत असतील, तर ही खडी डाळच असते, एकदम काही आपल्या तुरीच्या वरणासारखी हाटून ती केली जात नाही. त्यामुळे यामध्ये जेव्हा ही डाळ शिजवतात तेव्हा त्यामध्ये हिंग, हळद, मीठ आणि तेल एवढं मी घातलं. ह्या डाळीला तुपाचीच फोडणी देतात. आता मी हे तूप गरम करायला ठेवलं. या डाळीमध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा. हे सामान पाहून घ्या तुम्ही. कांदा, टोमॅटो, तेजपान, साखर, आमसूर पावडर, मी जिऱ्याची फोडणी देणार आहे, हिंग, कोथिंबीर, लाल मिरची, वाळलेलं लसूण, वाळलेलं आलं, मीठ, टोमॅटो, कढीपत्ता आणि हिरव्या मिरचीचे तुकडे. आता आपण आधी या डाळीला फोडणी देऊया आणि यामध्ये तेजपान टाकते. आता यामध्ये आपण थोडासा हिंग घालू. हिंग अगदी जरुरी आहे. हिंग, त्यानंतर हे मिरचीचे तुकडे. मिरचीचे तुकडे टाकल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा, म्हणजे कांदा आणि मिरची आहे ना, कांदा ट्रान्सलुसंट होतो. टोमॅटो आधी नाही टाकायचा, नाहीतर मग तो कांदा नीट होत नाही, कच्चट कांदा त्या आमटीमध्ये लागतो. आणि आता ह्याच्यासोबत ही हिरवी कढीपत्त्याची पानं थोडी हे घालून घेतलं. आता हा कांदा आपला ट्रान्सलुसंट होईस्तोवर आपल्याला वाट बघायची.
किंचित गुलाबी रंगावर आला कांदा की मग त्यामध्ये आपण टोमॅटो घालूया. कुठलेही मसाले यात मी घातलेले नाही, तर ही डाळ नुसती तशीच खूप छान लागते. डाळीची ओरिजिनल चव खूप छान येते. आणि तुपात का करायचे, कारण ही डाळ मोगलांच्या राण्यांना फार आवडायची. आता बघा यामध्ये थोडंसं वाळलेला लसूण, माझ्याकडे वाळलेला लसूण आहे तो मी घालत आहे, आणि आलं. जेव्हा आपण लसूण आलं डायरेक्ट आपण तेलात घालतो ना तर ते जळतं, मग त्याला आता हे हलवून घ्यायचं आणि ते जळू नये म्हणून आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. आता लसूण, आलं, मिरची आणि कांदा याचा खूप सुरेख स्वाद त्याच्यामध्ये उतरतो. अगदी व्यवस्थित झालं आहे आपलं. आता यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो. डाळीमध्ये आपण मीठ टाकलेलं आहे ते प्लीज लक्षात घ्या. आणि आता गॅस मोठा करून आपण टाकणार आहोत मीठ. टोमॅटोच्या हिशोबाने, कांद्याच्या हिशोबाने थोडंसं मीठ मी घातलंय. डाळीत मीठ आहे. या टोमॅटोला छान गळू द्यायचं. आणि टोमॅटोच्या फोडी खूप मोठ्या नाही करायच्या, खूप बारीक नाही करायच्या, दिसतील अशाच आपल्याला टोमॅटोच्या फोडी यात हव्या आहेत. आपला हा तडका तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये डाळ घालणार आहोत. डाळीला आपण मिक्स करून घेतलंय. डाळ घट्टच असते, ही पातळ नसते. गॅस कमी करायचा. आता हे मसाले या डाळीमध्ये छान मिक्स होतील.
या कढल्यामध्ये मी तूप घेतलेलं आहे, हे मी इथं ठेवते आहे. या तुपाची आपल्याला फोडणी करायची आहे. पंचमेल दालमध्ये असं काही वाटून वाटण वगैरे घालून काहीही करत नाही. ही डाळ खूप सपक नसते आणि खूप तिखट नसते, कारण आपण या तडक्यात लाल मिरची टाकणार आहोत आणि ही मिरची माझी याची आहे काश्मीरी रेड चिली, आणि आपण या थोड्याशा 2 मिरच्या पण यामध्ये फोडणीत टाकणार आहोत. आपली आता ही डाळ तर तयार झालेली आहे. डाळीची मी चव घेऊन पाहते, जर याला मीठ लागलं, मिठाची गरज नाही कारण डाळ शिजवताना मीठ घातलं होतं. आलं आणि लसणाचा स्वाद फार सुंदर त्याला लागला आहे. आता डाळीला थोडासा आंबटपणा यावा म्हणून मी हा थोडासा आमचूर पावडर टाकली आहे आणि ही आमचूर पावडर ज्या चमच्याने टाकली त्या चमच्या डबल मी साखर टाकली. डाळीतले सगळे फ्लेवर आता खूप सुंदर बॅलन्स होते. आता आपलं इकडे तूप तापलेलं आहे. तापलेल्या तुपामध्ये मी जिरं घातलं आहे, मी या मिरच्या घातल्या आहेत. डाळीमध्ये आपण थोडंसं कोथिंबीर घालूया. आपल्या डाळीमध्ये टोमॅटोचे तुकडे, कांद्याचे तुकडे सगळं दिसलं पाहिजे. आपली डाळ तयार झाली आहे. डाळ आपण काढून घेऊ. आता हा आपला जो तडका तयार झाला यामध्ये जिरं आणि लाल मिरची मी टाकली आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत हिंग, हा थोडासा वाळलेला लसूण आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत लाल तिखट. अगदी खूप छान अशी ही डाळ तयार झाली आहे. आपला तडका पण छान तयार झाला आहे. हा तडका आता आपण डाळीवर घालणार आहोत. मस्त पंचमेल डाळ तयार झाली. या पंचमेल डाळीवर सजवायसाठी थोडीशी कोथिंबीर. ही पंचमेल दाल आपण पराठ्याबरोबर खाणार आहोत. हे मी पराठे केलेले आहेत, साधे पराठे आहेत.
आणि यासोबत खायला आपण कोरडी चटणी ठेवतो आहे. ही चटणी आहे तिळाची, कारण आपण यात लसूण घातला आहे त्यामुळे लसणाची चटणी आता याच्यासोबत ठेवायची नाही, आपण ठेवतोय तिळाची चटणी. बघा, हा आपला आजचा संध्याकाळचा डिनरचा मेनू किती सुंदर झालेला आहे. पंचमेल दाल, नंतर कलरफुल पराठे आणि चटणी. चटणी आपल्याला सुकी कोरडी का ठेवायची, डाळीबरोबर आपण खाणार आहोत, डाळीमध्ये आपण आलं आणि लसूण घातलं आहे, तर सगळ्या जेवणाचा स्वाद आपल्याला चांगला आला पाहिजे. तोंडाला चटका येण्यासाठी पुन्हा तिखट लोणचं, तिखट चटणी ठेवली तर ह्या डाळीचा स्वाद बिघडून जाईल, म्हणून आपण ही पंचमेल दाल, तिळाची चटणी आणि पराठे ठेवले. तुम्हाला ही पंचमेल दालची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. आणि माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा तुमच्या गोल्डीला. मस्त मस्त कॉमेंट्स पास करा. जरूर ही डाळ करून पहा. खूप मसाले नाही, काही नाही, लसणाचे मोठे मोठे तुकडे, हिरव्या मिरचीचे तुकडे, टोमॅटोचे, कांद्याचे तुकडे, कुठलाच मसाला घालायचा नाही आहे. आणि इतकी अप्रतिम लागते ही डाळ, काही विचारू नका. तुपाची फोडणी मात्र जरूर द्या. तुम्ही माझी रेसिपी शांततेने पाहिली म्हणून तुमचे खूप खूप धन्यवाद.